Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लोहारा ते कसमपुरा दरम्यान अपघातातील आदिवासी पावरा समाजाच्या युवकाचा मृत्यू झाला. त्याच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा आहे. अद्याप ॲपे रिक्षा ड्रायव्हर जोतमल राठोड मोरगाव तांडा फरार असून आतापर्यंत कुठल्या प्रकारची कारवाई न झाल्याने परिसरात संतापाची लाट पसरली. पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी याची दखल घेऊन त्वरित ॲपे रिक्षा चालकाला अटक करून कठोर कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. परिसरातील रिक्षा चालकांची कसून चौकशी करावी, तसेच विनापरवाना रिक्षा चालकांवर गुन्हे दाखल करावे, जेणेकरून निरपराध लोकांचा जीव जाणार नाही. परिसरामध्ये या घटनेमुळे सुज्ञ नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष प्रभारी अधिकारी यांच्यावर कारवाई करतील का, असे जनतेकडून बोललं जाते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.